हॅलो.
हेलो.
हाँ, बोलो.
हाँ, आप मेड प्रोवाइड करते हो क्या?
हाँ हाँ, करते हैं.
हाँ, ये कहाँ का बेस्ड है आपका?
पिंपरी.
पिंपरी.
पिंपरी चिंचवड, हाँ, पूरे पुणे में देते हैं.
अच्छा अच्छा.
आपको कहाँ चाहिए?
हाँ, मुझे कोल्हापुर के लिए चाहिए था.
क्या चाहिए मैडम? बेबी सिटर, घर काम, पेशेंट केयर?
मतलब ले नहीं नहीं नहीं, लेडी जो कुक कर सके, कुकिंग 24 आवर्स रहने के लिए.
हाँ. हाँ हाँ, तो मिल जाएगा.
तो अभी कोई आपका अवेलेबल है कोल्हापुर में?
हाँ मैडम, देते हैं कोल्हापुर में भी, लेकिन काम क्या रहेगा?
हाँ.
कुकिंग और बाकी का काम?
हाँ, कुकिंग रहेगा, घर घर पूरा देखना पड़ेगा उसको.
घर काम है, झाड़ू पोछा पूरा है?
24 आवर्स. हाँ, पोछा.
हाँ हाँ, झाड़ू पोछा, कुकिंग और घर कितना बड़ा है, मेंबर कितने हैं?
हाँ. हाँ, बिलकुल बिलकुल. देखिए, ॲक्च्युली तुम्ही मराठी बोलता का?
हो, मराठीच आहे, बोला.
पिंपरी. हां हां. ॲक्च्युली मी आता सध्या एकटीच राहते. माझा मुलगा आणि सून येऊन जाऊन करतात. दर एक 15 दिवसाला एकदा येतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
घर तसं वरती 2 BHK आहे माझं.
हम्म हम्म.
हं. म्हणजे बंगल्याचाच भाग आहे तो.
हो.
वरती
हो, पण 2 BHK आहे.
हां, 2 BHK.
ठीक आहे, भेटेल मॅडम तशी. आणि तुमचं म्हणजे मुलगा सून जिथे येतात जातात?
सून आणि मुलगा येतात जातात.
ओके, म्हणजे तरी कसं बाईला पण तसं सांगायला किती दिवस राहतात वगैरे? कारण 2 दिवस, ओके.
अहो, काय फार तर 2 दिवस. <chuckles> वर्किंग हो, वर्कोलिक लोक काय राहणार.
नाही, काय काय म्हणतात की सुरुवातीला सांगत नाही आणि त्यांचे जे एका जागी तसंच झालं, मॅडम आणि मुलगी होती, बाळ सांभाळायला बाई दिलती आणि वरची कामं वगैरे, पण ते सासू सासरे कोण नाही म्हणले, काहीतरी येतात.
बर.
पण नंतर एकदा आले ते 3 महिने गेलेच नाही.
हम्म हम्म हम्म.
तेव्हा बाईने सोडून टाकलं महिन्याभरात. पण त्यांना दुसरी दिली, ती पण तसंच झालं.
हां.
म्हणून विचारलं, म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम नको सर्व्हिस द्यायला. बाया भेटतात पण रिप्लेसमेंट होतात मग.
बरोबर. नाही, हे बघा, प्रॉपर राहणारे आम्ही तसं मी सध्या तरी एकटीच राहते. मुलगा माझा दर 8-10 दिवसाला मुलगा आणि सूनबाई येतात.
हम्म हम्म. सुने येतात. दोन.
कधी एकटी येते, कधी दोघं येतात. आणि काय येऊन जाऊन काय कोण घरात कोण आलं गेलं चुकून पाहुणे तर, अदरवाईज कोण असतं.
नाही, ते तर येणं जाणं असतंच मॅडम, शेवटी माणसांना नातेवाईक असतातच.
हां, पाहुणे <chuckles> येणारे जाणारे असणार.
त्यामुळं ठीक आहे, ठीक आहे.
हां.
चालेल, भेटेल तशी. कशी आमच्याकडे जास्त करून 30, 40, 50 या दरम्यान असतात. जास्त करून 40, 30, 40, 50 या दरम्यानच भेटतात. मराठीच असतात बाया.
हं.
तुमच्या एरियातल्या सुद्धा भेटू शकतात, कोल्हापूर किंवा सातारा, कराड.
हं. हं, हं.
त्या एरियातल्या पण भेटतात, पण रेट वगैरे पुण्यात जास्त आहे. ह्याच रेटने कामं करतात. मी पाठवतो तरी 22,000 आहे पर मंथ सॅलरी.
काय रेट आहे तुमचं?
22 खूप होत नाही एक बाई, एका बाईसाठी एवढं?
हम्म.
आणि त्यांचं जेवण खाण राहणं सगळं आलंच की हो.
हो हो.
मग. <laughs>
नाही, तेच मी तेच सांगतो, पुण्याचा रेट सांगतोय. तुमचे काय तिथं चालू आहे ते मला नाही माहीत.
हां.
तुम्ही सांगा, जर तिकडचे असेल, तयार असेल तर सांगू आम्ही.
हां, ते इथं कोण असतील तुमची लोक तर मला द्या ना. इथं काय 12,000 ते 15,000 रुपये घेतात.
15,000 पर्यंत.
ह्याच्या पलीकडं नाहीये. हे सुद्धा म्हणजे इथल्या लोकांना जास्त आहे. आम्ही आता बाहेर सगळे राहतो म्हणून आम्हाला माहीत.
हं, हं.
आणि माझ्याकडे कसं आतापर्यंत 24 वर्ष बाई होती. त्या बाईच्या मुलाचं आता लग्न आहे आणि ते घर बांधायला काढली बाई, म्हणून ती <laughs> रिटर्न जातीये.
हं, हं. ओके. चालेल. ओके. ठीक आहे, चालेल मॅडम. मी पाहतो तिथे. तुम्हाला कॉल करतो या नंबरवर.
हां, आणि काय त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन काय असेल ते मला सगळं सांगा. म्हणजे मग
ते तुम्हाला करायला लागेल मॅडम, तिकडेच करायला लागेल. इथं नाही होत.
बरं बरं.
हं.
बरं, मग मला सांगा तुम्ही कधीपर्यंत सांगाल?
कारण त्या मी उद्यापर्यंत सांगतो मॅडम. हं.
ओके, चालेल. आपलं नाव प्लीज?
विजय गुंजाळ.
जय विजय.
हां, विजय गुंजाळ.
अच्छा, Okay, thank you Vijay.
ठीक आहे मॅडम. हो.
Okay, bye.